मित्रांनो, भारतामध्ये पंच्याहत्तर टक्के जनता ही शेतीवर निर्भर आहे आणि शेतीवर निर्भर असूनसुद्धा या जनतेला खायला कुठेतरी अन्न हा शेतकरी राजा पिकवत असतो आणि हे अन्न शेतकऱ्यांच्या शेतातच पिकते, फॅक्टरीमध्ये नाही. हे तुम्हाला कोरोना काळामध्ये समजून आलेलं असेल. देशाची आर्थिक आर्थिक आणि अर्थव्यवस्था हे हे कुठेतरी बळीराजाच्या हातामध्ये आहे हे असं सांगणारे फक्त हे शास्त्रज्ञ असू शकते आणि शेतीमाती जाणणारेच असू शकते. परंतु काहींनी त्या काळामध्ये उद्योजक देशाचा अर्थव्यवस्था सांभाळते हे बोलले होते, परंतु कोरोना काळामध्ये शेतकऱ्यांनीच या जगाला अन्नधान्य पुरवलं, त्याच्याच शेतात पिकलेल्या अन्नधान्यामुळे हा देश चालू शकला. तर मित्रांनो, ते अन्न म्हणजे मुख्य अन्न या सर्वांचं आहे गहू. गहू या पिकाविषयी आपण आज बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये दोन प्रकारच्या जाती आपण आपल्या शेतामध्ये घेतलेल्या आहे. तुम्हाला हा जो गहू दिसतोय हा लोकवन आहे आणि हा जो दिसतोय हा शरबती आहे. तर यामध्ये फरक काय असणार आहे आणि याच्या ओंब्या किती असणार आहे, याचं आपण कुठल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे याविषयीचा हा व्हिडिओ आहे. सो चला तर मग जाणून घेऊया या गव्हाविषयी. मित्रांनो, हा गहू आहे शरबती आणि हा आहे लोकवन. आपण शरबती गहू थोड्या पाच सात सारण्या घेतलेल्या आहे आणि हा लोकवन. तुम्ही याच्या ओंब्यासुद्धा बघू शकता. आणि मित्रांनो, आपण पेरणीमध्ये खूप दाट असा भरगच्च असा गहू पेरलेला आहे. याचे तुम्हाला थोंबसुद्धा दिसत असेल आणि एका एका थोंबापासून पंधरा पंधरा वीस वीस ओंब्या तुम्हाला दिसत असेल. काही छोट्या ओंब्या आहे, कधी लांब उभ्या आहे. याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित उत्पन्न काय असणार आहे, याचं नियोजन कुठल्या प्रकारे केलं आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. आपण याची मशागत करून शेतामध्ये अठरा अठरा दहा आणि डी ए पी ह्या दोन वेगवेगळ्या खतांची या दोन गव्हासाठी आपण खत पेरणी केलेली आहे. एकरी आपण चाळीस किलो गहू या प्रकारे पेरणी केलेली आहे आणि दोन्ही चाळीस चाळीस किलो केल पेरणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता हा सुद्धा गहू हा सुद्धा गहू बघा पे पालवीवर किती जबरदस्त आणि भरगच्च सुद्धा आहे. तर याच्यामध्ये आपण पोंगेमर न येऊ येवो यासाठी आपण रेज या औषधाची फवारणी केलेली आहे. दोन्ही याला तुम्हाला कुठेही पोंगेमर दिसत नाही आहे, हे सड झालेलं दिसत नाही आहे. कुठेही एकाही ठिकाणी तुम्हाला रोगांचा प्रादुर्भाव किंवा गहू खराब झाला असा कुठेही दिसत नाही. तुम्ही दूरदूरपर्यंत बघू शकता. त्यानंतर पाणी व्यवस्थापनामध्ये पाणी व्यवस्थापनामध्ये आपण दर दहा दिवसानंतर आठ ते दहा दिवसानंतर आपण पाणी दिलेलं आहे. पाणी हे सुरुवातीला आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने दिले आहे आणि नंतर पाट पाण्याने पाणी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपला गहू इथं अपेक्षित उत्पन्न आपलं तीस क्विंटल असं आपण पकडलेलं आहे. पंचवीस ते तीस क्विंटल उत्पन्न एकरी निघाव अशी अपेक्षा आहे आपली आणि त्यानुसार आपण इथं जबरदस्त असं नियोजन दिलेलं आहे.
नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण पेरणीमध्ये दाट पेरणी केलेली आहे आणि हा गहू तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. खूप जबरदस्त असा गहू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. मार्केटला ज्या गव्हाचे भाव चांगले असतात तोच माल आपण शेतामध्ये पेरायचा असते, कारण यावर्षी अन्नधान्याचा तुटवडा येईल असं सगळीकडे चर्चा चालू आहे. तर गव्हाचे सुद्धा भाव खूप चांगले असणार आहे. त्यामध्ये आपण जो शरबती गहू पेरला आहे याचे सर्वात जास्त भाव असणार आहे आणि शरबती गव्हाची पोळीसुद्धा रुचकर आणि चविष्ट लागते. त्याप्रमाणे लोकवन गव्हाचीसुद्धा जबरदस्त पोळी लागते. दोन्ही जवळपास सारखेच आहे. यावर्षी गव्हाला भावसुद्धा भरपूर असणार आहे, कारण गव्हाचा तुटवडासुद्धा आहे. मित्रांनो, आपण गव्हाच्या बाजूला या प्रकारे मका लावला, कारण आता इथून थोड्या दिवसानंतर गरम हवा चालते, त्यामुळे आपला गहू पडतोय आणि भरत नाही. त्यासाठी म्हणून आपण गव्हा गव्हाच्या चारही बाजूला मका ज्वारीची लागवड केलेली आहे. त्यामुळे आपला गहू पडत नाही आणि नुकसानसुद्धा होत नाही, गरम हवासुद्धा लागत नाही. त्यामुळे आपलं उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रकारे येतो, गहू चांगल्या प्रकारे भरतो. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्यासुद्धा गव्हाची या प्रकारे कंडिशन आहे की यापेक्षा जास्त उत्पन्न होणार आहे याविषयी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना हा फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गव्हाच्या जातीविषयी आणि उत्पन्नाविषयी माहिती होईल. सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान.